नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला कडीपत्ता दाखवत आहे. तुम्ही म्हणाल कडीपत्ता म्हणजे आता सगळेच सगळ्यांकडेच कडीपत्ता असतो, पण बऱ्याच वेळा काय होतं की कडीपत्ता कधी कुणी गावाकडे तुमच्या कडीपत्त्याचे झाडं असतील ना, त्यावेळेस आपण भरपूर असा कडीपत्ता घेऊन येतो आणि तो जास्त दिवस कसा टिकवायचा, फ्रीजमध्ये सुद्धा ठेवूनच आपल्याला हा टिकवायचा आहे, पण तो जास्त दिवस कसा टिकवायचा, काळा पडणार नाही. तुम्ही महिना दोन महिने हा कडीपत्ता टिकवू शकता. तर बघा, इकडे मी गावाला गेली होती ना, त्यावेळेस अशा आमच्या आईच्या घरी असं झाड आहे कडीपत्त्याचं आणि त्याचेच मी भरपूर कडीपत्ता आणला होता आणि तो कसा टिकवायचा त्याची मी चटणी पण केली, तरी पण घर भरपूर असा कडीपत्ता उरला होता आणि ती कडीपत्त्याची चटणी कशी बनवायची त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. ती व्हिडिओच्या खाली लिंक देणार आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर बघा, हा कडीपत्ता मी आदल्या दिवशी आणला होता, आता थोडासा सुकलेला आहे हा. तर हा काय केला आहे, तर मी रात्रीची वेळ होती तर पूर्ण असा याचे तोडून घेतलेला आहे. याची कोवळी पानं आहे ना ही बाजूला करून ठेवली आणि जी चांगली चांगली पानं आहे ना ती बाजूला केली. तर कोवळ्या पानांचं काय केलं की कोवळ्या पानांचं मी केसांना लावण्यासाठी त्याचा उपयोग करते. मी आठवड्यातून एकदा कडीपत्ता डोक्याला लावते, त्याने केस खूप छान होता. तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकर बनवणार आहे. आणि याचे जे तुम्हाला फळं दिसत आहे अगदी करवंदासारखे ना, तर ते फळं आहे ना, तर ते त्याचंसुद्धा तेल तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे. ह्या तेलाचा खूप आपल्या केसांवर चांगला इफेक्ट होतो, म्हणजे केस गळ गळत असतील किंवा कोंडा झाला असेल तर त्याच्यासाठी हा कडीपत्त्याचे जे फळं असतात ना, तर त्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. तर त्याचं तेल कसं बनवायचं तर ते तुम्हाला बघायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला कमेंट करायला लागेल, कारण बरेच लोक व्हिडिओ बघतात पण कमेंट करत नाही. तर बघा, अशा प्रकारे हा कडीपत्ता रात्री मी निवडून ठेवला होता आणि स्वच्छ धुवून घेतला आणि पंख्याखाली सुकत ठेवला होता. तर आता दुसरी दिवस दुसरा दिवस आहे हा सकाळी, तर थोडासा आता आपला पाण्यात टाकल्यामुळे थोडासा हिरवा पण झालेला आहे, त्यात काही खराब पानं राहिले होते तर ते पण आपण यातले काढून टाकूया. तर आता याला काय करायचं आहे आपल्याला टिकवण्यासाठी, तर एक सिक्रेट साहित्य आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर आता यामध्ये आपण आता इथे आपल्याला जे आपलं खायचं तेल असतं ना, जे कुठलंही तुमचं शेंगदाण्याचं तेल असू द्या, सूर्यफुलाचं असू द्या, कुठलंही तुम्ही हे तेल इथं वापरू शकता. तर थोडं थोडं करून आपल्याला इथे दोन ते तीन चमचे तेल यासाठी वापरायचं आहे. पण तेल टाकताना काय करायचं की एकदम टाकायचं नाही. तर ही आयडिया जी आहे ना ती ही माझ्या आईची आयडिया आहे. तर माझ्या आईने सांगितलं होतं की भरपूर असा कडीपत्ता घेऊन जा, पण मी म्हटलं कडीपत्ता तर टिकत नाही भरपूर जास्त नेला तर. तर तिने सांगितलं की असं तू कडीपत्ता ने आणि त्याला तेल लावून ठेव. आणि मग म्हटलं चला आपल्याला एक आयडिया पण आली आणि व्हिडिओ पण माझा झाला, तर त्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. बरेच लोक कमेंट करत नाही, प्लीज कमेंट करत जा आणि लाईकसुद्धा करा.
आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला असे साधे सोपे आणि इंटरेस्टेड व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा, सर्व कढीपत्त्याला आपल्याला असं थोडं थोडं करून मी तीन चमचे तेल यासाठी वापरलेलं आहे, कारण कढीपत्ता हा जास्त होता. तुमचा कढीपत्ता किती आहे ना त्याप्रमाणे तुम्ही याचा वापर तेलाचा वापर करा. असा हाताने हलक्या हाताने आपल्याला चोळून घ्यायचा आहे. पूर्ण पानांना तेल लागल्या गेलं पाहिजे, म्हणजे पानं काळी पडणार नाही, पण पाण्याचा अंश मात्र अजिबात राहिला नाही पाहिजे, म्हणून एक दिवस त्याला पूर्ण पंख्याखाली सुकवायचं. तर तुम्ही बघू शकता पूर्ण कढीपत्त्याला आपलं तेल लागल्या गेलेलं आहे. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, त्याआधी सुद्धा मी असा बनवून ठेवला होता, कारण मला आधीच सांगितलं होतं आईने की असा तू बनवून ठेव, तर मग मी आधीच बनवून ठेवला आणि फ्रीजमध्ये ठेवला. तर हा जवळपास माझा पंधरा दिवसाचा कढीपत्ता झालेला आहे. तुम्ही बघू शकता अजिबात काळा पडलेला नाही आणि अगदी हिरवागार जसाच्या तसा आहे. जर आपण असाच कढीपत्ता ठेवला ना तर आठ दिवसात काळा पडून जातो. आता तो कुठल्याही तुम्ही मोठ्या प्लॅस्टिकच्या डब्यात किंवा एअरटाईट जर डबा असेल ना त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा ठेवू शकता आणि जसा लागेल तसा तुम्ही रोज भाजीला वापरू शकता. याची चटणी तर खूपच भन्नाट लागते. चटणी तुम्ही महिना दोन महिने अशी चटणी बनवून ठेवू शकता घरामध्ये. तर अशा प्रकारे हा कढीपत्ता तुम्ही हा कढीपत्ता नक्की करून म्हणजे ह्या असा क कढीपत्ता नक्की बनवून बघा आणि फ्रीजमध्ये ठेवून बघा. तुम्ही मला सांगा तुमचा कढीपत्ता टिकला की नाही. तर ही कढीपत्त्याची आयडिया तुम्हाला कशी वाटली आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून, कुठल्या राज्यातून आणि कुठल्या शहरातून आणि कुठल्या गावातून बघता हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.